मिरज शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू नऊ रुपयापासून ते नव्याण्णव रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केटमध्ये.
जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
सांगली जिल्ह्यातील सोने या चांदीच्या व्यापाऱ्यांची फसवणूक करणारे दोन आरोपी पश्चिम बंगाल येथे छापा टाकून जेरबंद. दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस रोजी आटपाडी गावातील सोन्या चांदीच्या व्यापारी यांनी गौतमदास या कारागिरास वेळोवेळी चोख सोने घेऊन त्या सोन्याचे दागिने बनवण्याकरता दिले होते. सदरचे सोने घेऊन गौतमदास हा त्याचे साथीदारासह पळून गेला असून सदर आरोपीने सांगली जिल्ह्यातील सोन्या चांदीचे व्यापारी यांच्याकडून साडेतीन किलो चोख सोने घेऊन त्याचे दागिने बनवून देतो असे म्हणून सदरचे सोने घेऊन फसवणूक केल्याबाबत आटपाडी पोलीस ठाणेवरील प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक संदीप जे यांनी स्थानिक गुन्हे ऍडमिशनसाठी सदर फसवणूक करणाऱ्या आरोपीचे शोध घेऊन त्याचे पुण्याचे काम अटक करण्याकरता आदेशित केले होते. या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी गोपनीय बातमीदारामार्फत सदर सोन्या चांदीची व्यापाऱ्यांची फसवणूक करणारे आरोपी हे पश्चिम बंगाल राज्यात गेले असल्याची माहिती मिळवली. त्यावरून संदीप शिंदे यांनी पथक लावून कोलाघाट जिल्हा पूर्व मेदिनीपूर कोलकाता पश्चिम बंगाल येथे स्थानिक गोपनीय बातमीदार यांच्यामार्फत तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली व पथक क्रमांक दोन मधील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व त्यांचे इतर यांनी सापळा रचून आरोपीला पळून गेलेल्या मार्गाची पडताळणी करत तांत्रिक माहिती संकलित केली. संदीप शिंदे यांनी गोपनीय माहिती व मिळालेल्या तांत्रिक माहितीच्या आधारे कोटाघाट जिल्हा मेदिनीपूर परिसरात सापळा रचून छापा टाकला असता सदर पातकास आरोपीला गोपालदास व अठ्ठावीस वर्षे मूळ राहणारा गोपालनगर कोलाघाट पूर्व मेदिनीपूर पश्चिम बंगाल, दुसरा आरोपी विश्वनाथ गोपालदास वय चाळीस वर्ष मूळ राहणार गोपालनगर कोलाघाट पूर्व मेदिनीपूर पश्चिम बंगाल हे दोघे आरोपी पळून जाण्याच्या तयारीत असताना मिळून आले. ताब्यात घेण्यात आलेल्या दोन्हीही आरोपींच्या अटकेबाबत कायदेशीर कारवाई पूर्ण करून माननीय मुख्य न्यायाधिकारी न्यायालय जिल्हा मेदिनीपूर यांचे समक्ष हजर होण्याची सर्व गंभीर परिस्थितीबाबत सविस्तर माहिती न्यायालयाच्या समक्ष मांडून नमूद आरोपीचे रिमांड मंजूर करून घेतले होते. दोन्ही आरोपींना गुन्ह्याची पुढील तपासकामी व कायदेशीर कारवाईसाठी आटपाडी पोलीस ठाणे येथे घेऊन येण्यात आलेले आहे. पुढील तपास आटपाडी पोलीस ठाणे करत आहे.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.